नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत मटरची कचोरी. पण या कचोरीमध्ये मी मैद्याचा थोडासुद्धा वापर केलेला नाही. मैद्यापेक्षाही चांगली खुसखुशीत कचोरी आपण रवा वापरून सुद्धा बनवू शकतो. बघू शकाल आपण ही कचोरी किती अगदी मस्त खुसखुशीत आणि क्रिस्पी झालेली आहे. आणि ह्या कचोरीमध्ये मी जे सारण भरलं ते सुद्धा थोडं वेगळ्या प्रकारचं तयार केलेलं, अगदी टेस्टी असं सारण हे. मुलांची बर्थडे पार्टी असेल किंवा मग तुमच्याकडे किटी पार्टी असेल तर त्यासाठी अगदी परफेक्ट अशी ही डिश आहे. रेसिपीला सुरुवात करू. उकळत्या पाण्यामध्ये सर्वात पहिले टाकायचे एक वाटी मटर, अर्धा टीस्पून मीठ. दोन ते तीन मिनिट हे मटर आपण बॉईल करून घेऊया. मटर बॉईल होत आहे तोपर्यंत हा घेतला आहे मी एक वाटी रवा. जाड घ्या किंवा बारीक घ्या, असंही याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे आपल्याला. झाकण लावून मिक्सरमधून फिरवून घ्या. आणि हे घेतलं आहे मी अर्धी वाटी फरसाण, तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घ्या, हे सुद्धा मिक्सरमधून फिरवून घ्या. आणि रवा सुद्धा मिक्सरमधून बारीक केला. हे बॉईल केलेले मटर आता थोडं थंड करून घ्यायचे. एका चाळणीमध्ये ठेवले मी आणि हे छान शिजले. आता थंड करायला ठेवते. एका बाउलमध्ये रवा काढून घ्यायचा. अर्धा टीस्पून किंवा मग चवीपुरतं मीठ घाला. एक टीस्पून सफेद तीळ, अर्धा टीस्पून ओवा, अर्धा टीस्पून चिली फ्लेक्स आणि अर्धा टीस्पून कलोंजी असेल तर घाला, नाहीतर स्किप करा. कचोरी चांगली खुसखुशीत व्हावी म्हणून त्यात टाकूया दोन टेबलस्पून तेल. हे तेल मी गरम नाही केलं. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. याला आता आपल्याला गरम पाण्याने भिजवायचे आहे, थंड पाण्याने भिजवू नका. थोडं थोडं गरम पाणी टाकून सॉफ्ट असं डो याचा तयार करून घ्या. खूप कडक असा डो तयार नका करू, सॉफ्ट झाला पाहिजे. असं सॉफ्ट भिजवून घेतलं मी. यावर आता झाकण ठेवून याला पाच मिनिट रेस्ट करायला ठेवा. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण पाणी काढायला ठेवलेले मटर टाका. मटरमधलं पाणी मात्र पूर्ण निघालं पाहिजे. आणि हे तुम्ही स्मॅश पण करू शकता किंवा मग मिक्सरला आता पल्स मोडला याला फिरवून घ्या. हे मिश्रण ना असं थोडं जाडच ठेवायचं, म्हणजे ते खाताना छान लागतं. हे मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. मटरवर टाकण्यासाठी तडका तयार करून घेऊया. कढईमध्ये टाकते मी अगदी थोडंसं तेल. तेल टाकल्यानंतर त्यात टाकूया मोहरी, जिरे, बडीशोप, जाडसर कुटलेले एक टीस्पून धने, आवडीनुसार तिखट आणि थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं. मटरवर आता आपण हा तडका टाकून द्यायचा सर्व. हे फरसाण पण यात टाकू. यामध्ये तुम्ही जर कधी फरसाण टाकलं नसेल तर नक्की टाकून बघा, खूप छान टेस्ट येते. अर्धा छोटा चम्मच आमचूर पावडर, थोडंसं काळं मीठ अर्धा छोटा चम्मच, चवीनुसार टाका साधं मीठ, कारण आपण यात मीठ नाही वापरलं इथे. आणि पुन्हा आता ही थोडीशी कोथिंबीर. हे सर्व साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सर्व साहित्य चांगलं मिक्स केल्यानंतर याचे आता छोटे छोटे आपण बॉल्स तयार करून घ्यायचे. असे सर्व बॉल्स मी तयार करून घेते. मटरचे असे सर्व बॉल एका वेळेस करून घ्यायचे आणि रव्याचे सुद्धा करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कचोरी करायला खूप इझी जाईल. हाताला थोडंसं तेल लावून याची आता कचोरी तयार करून घेऊ. आधी साईड साईडनी याला दाबायचं. यामध्ये आता मटरचा बॉल ठेवूया. याला पण गोल गोल फिरवत पॅक करून घ्यायचं. मोदक करतो आपण सेम तसंच, फक्त पॅक मात्र व्यवस्थित करायचं, म्हणजे कचोरी तेलात गेल्यानंतर फुटणार नाही. आणि याला थोडंसं प्रेस करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व तयार करून घ्यायच्या कचोऱ्या. सर्व मी तयार करून घेतले. तुम्हाला जर असं कचोरीसारखं ठेवायचं असेल तरच याला प्रेस करा, नाहीतर मग असं गोलसुद्धा ठेवू शकता. गॅसवर तेल तापायला ठेवलं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आता आपण या सर्व कचोऱ्या सोडून द्यायच्या. जेवढ्या बसतील तेवढ्या टाका. असं झाऱ्याने टाकायला अगदी इझी जातं. मीडियम फ्लेमवर आपण कचोरी तळायची, कारण काय होतं मग अगदी छान खरपूस होईल ती वरून. गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचं. आता या गोल्डन झाल्या आहेत सर्व, काढून घेते मी. बघू शकाल आपण किती मस्त अगदी क्रिस्पी झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व तळून घ्यायच्या.
तळून झाल्यानंतर गरमागरमच खा, हिरव्या चटणीसोबत खा किंवा मग सॉससोबत खा, खूप छान लागतात. आपण सुद्धा ही डिश नक्की ट्राय करा.